आज सुनील देवधरांनी, त्यांच्याने माझी ओळख आहे. दिल्लीमध्ये ते मला भेटत असतात, पुण्यामध्ये पहिल्यांदाच भेटलो आपण. पुण्यामध्ये आपण भेटत नाही, आपली ओळख दिल्लीची आहे, आता तिथे आपली ओळख झालेली आहे. त्यामुळं आपण अत्यंत ॲक्टिव्ह असणारे बीजेपीचे नेते आहात. नॉर्थ ईस्टमध्ये आपण गेलेले आहात आणि माझा पक्ष छोटा पक्ष आहे, छोटा पक्षाचा नंतर मोठा पक्ष होतो. त्यामुळं तुमच्या पक्षाचे 1982मध्ये 2 खासदार होते, बीजेपीचे 2 खासदार होते. अटल आल्यानंतर 182 झाले, मोदीजी आल्यानंतर 282 झाले, पुन्हा 2019मध्ये 303 झाले, आता 404 होणार आहे. कारण आता आपले होणार आहेत खासदार 404. आता आपल्या पक्षाचे होणार आहेत खासदार 404. कारण इंडियाच्या नावाने बोगस काम करणाऱ्यांवर करणार आहे मी वार. माझ्या विचाराला आहे बाबासाहेबांच्या विचारांची धार, माझ्या विचाराला आहे बाबासाहेबांच्या विचारांची धार, म्हणून माझ्या जीवनामध्ये कधीच मानत नाही हार. त्यासाठी आपल्याला पुढे सगळ्यांना काम करायचं आहे आणि मी काही पॉलिटिकल बोलण्यासाठी आलो नाही. तर या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात. पुण्याशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. पुणे म्हणजे अत्यंत प्रतिष्ठित असणारं शहर आहे, चांगलं डेव्हलप होत आहे. मेट्रो इथं आलेली आहे, मॉल इथं आलेले आहे, मी इथं आलेलो आहे, तुम्ही इथं आलेले आहात आणि उदय जोशी या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळं पुण्यामध्ये भरपूर काहीतरी या ठिकाणी चांगली प्रगती होत आहे आणि आमच्या सरकारच्या वतीनं विकास हाच आमचा मुख्य उद्देश आहे आणि त्यासाठी नरेंद्र मोदीजी काम करतायत. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे आणि माझ्या पक्षाचा एकही खासदार नाही, पण मी त्या ठिकाणी मंत्री आहे. आणि मला गमतीनं अनेक वेळेला लोक म्हणतात, गमतीनं आता लोक म्हणतात की आमचं मंत्रिपद कधी जाईल सांगता येत नाही, तुमच्या मंत्रिपदाला धक्का अजिबात नाही. कारण मी त्यांना सांगितलं की माझ्या मंत्रिपदाला अजिबात नाही धक्का, माझ्या मंत्रिपदाला अजिबात नाही धक्का, कारण मी आहे माणूसच पक्का. ठीक आहे.